नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, पी एम किसान योजनेचा विसावा हप्त्याचं आज वाराणसी, उत्तर प्रदेश या ठिकाणाहून वितरण होणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते हे वितरण होणार आहे आणि साधारणतः बघा, अकरा वाजल्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात आहे. साधारणतः पहिला एक तास म्हणजे बारा वाजल्यापासून हा कार्यक्रम सत्कार समारंभ करण्यामध्ये जाईल, परंतु साधारणतः साडेबारा ते एक वाजल्याच्या पुढून हे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे बघा, काही शेतकऱ्यांना अशी शंका असते की तिथून वितरित केले परंतु आम्हाला अजून पैसे आले नाहीत, परंतु येत्या दोन दिवस ही प्रोसेस चालणार आहे. साधारणतः आज संध्याकाळपर्यंत जवळजवळ ऐंशी टक्के शेतकऱ्यांना हे पैसे वितरित होतील. त्याच्यामुळे बघा, ज्या शेतकऱ्यांना आले नसतील, ज्याचं एफ टी ओ क्लिअर आहे, तसेच ज्याचं डी बी टी क्लिअर आहे, त्या प्रत्येक लाभार्थ्याला हे पैसे आज वितरित होणार आहे. त्याच्यामुळे बघा, जर एखाद्याला आज संध्याकाळपर्यंत आले नाही, उद्या कदाचित बँकेला सुट्टी आहे, त्यामुळे सोमवार मंगळवारपर्यंत हे पैसे पात्र लाभार्थ्याच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याच्यामुळे बघा, ही अपडेट द्यायचं कारण असं आहे की प्रत्येक शेतकरी हा सकाळी दहा वाजल्यापासूनच याची वाट पाहत आहे, परंतु कार्यक्रम हा अकराच्या दरम्यान होता. अकरा ते बारा एक वाजेपर्यंत हा सत्कार समारंभ जाणार होता आणि एक वाजल्याच्या पुढून ज्यावेळेस त्यांनी निधी वितरित केला जाईल तिथूनच पुढे हा पात्र लाभार्थ्यांच्या शेतकऱ्यांना खात्यावरती टप्प्याटप्प्याने या निधीचं वितरण होणार आहे. जर आमच्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि याविषयी जर अजून काय अपडेट आली तर आम्ही ती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.